नमस्कार सर्वांना, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता शंकरपाळी किती खुसखुशीत झालेली आहे आणि त्याचबरोबर बिलकुल तेलकटही झालेली नाही आहे. तर आता तुमचीही दिवाळीची लगबग सुरू झालेली असेल आणि आजचा आपला हाच खास पदार्थ आहे, आपण खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहे. तर शंकरपाळीशिवाय तर फराळ अपूर्णच असते आणि शंकरपाळी बनवताना ती तेलात विरघळू नये किंवा कडक होऊ नये त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर आता शंकरपाळीचं पीठ मळण्यासाठी जे मिश्रण लागणार आहे त्यासाठी मी असं एक वाटीला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणात साखरही घेतलेली आहे. तर तुम्ही दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. आणि साखर आता दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर शंकरपाळी जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही साखर थोडीशी अजून वाढवू शकता, पण एवढ्या साखरेमध्ये एकदम नॉर्मल गोड शंकरपाळी तयार होते. तर आता साखर पण दुधामध्ये विरघळलेली आहे. मी गॅस बंद केला आणि जेवढी साखर आणि दूध घेतलं होतं ना त्याच प्रमाणामध्ये तूप घेतलेलं आहे आणि ते आता या दुधामध्ये टाकलेलं आहे आणि गॅस मी बंदच केलेला आहे. तर साखर विरघळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तोपर्यंत मी मैदा घेत आहे. तर या वाटीनं मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे आणि हा मैदाही अर्धा किलोला थोडासाच कमी असेल. तर आता जे आपलं दुधाचं मिश्रण होतं ते पण आपण चेक करू. तर असं बोट त्यामध्ये टाकून बघायचं आहे, ते कोमट असलं म्हणजे आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला कोमट होईपर्यंतच थंड करायचं आहे, पूर्णपणे थंड करायचं नाही. तर आता आपण पीठ मळून घेऊ आणि हे दुधाचं जे मिश्रण आहे ना तर ते कोमट आहे. आपण जर हे मिश्रण थंड करून घेतलं ना तर त्यामधलं तूप आहे ना घट्ट होऊ शकतं, त्यामुळंच आपल्याला कोमट असतानाच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना आपल्याला त्याला जास्त मळायचं नाही आहे. जे दुधाचं मिश्रण आहे ना ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हलक्या हाताने त्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर एकदम अर्धा किलोच्या परफेक्ट प्रमाणात जर शंकरपाळी बनवायची असेल ना तर त्याचा व्हिडिओही मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तोही बघू शकता. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन छान छान रेसिपीज बघायला भेटणार आहे. आणि या अगोदर मी दिवाळी फराळातील भरपूर पदार्थांचे व्हिडिओही अपलोड केलेले आहे, वाटल्यास तुम्ही तेही बघू शकता, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर पीठ आपल्याला अशा प्रकारे हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे.
आणि शंकरपाळी बनवण्यासाठी पीठ आपल्याला जास्त घट्ट पण मळायचं नाहीये, तर जास्त पातळ पण मळायचं नाहीये. आणि शंकरपाळीचं पीठ मळताना आपल्याला दूध, साखर आणि तूप सेम प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे आपली शंकरपाळी एकदम मस्त परफेक्ट गोड पण होते आणि एकदम खुसखुशीत पण होते. आणि पीठ मळण्यासाठी आपल्याला दुधाचं मिश्रण पण पूर्ण लागलेलं आहे. तर हे पीठ मळल्यानंतर आपल्याला भिजण्यासाठी बिलकुल ठेवायचं नाहीये. आपण जर हे भिजण्यासाठी ठेवलं ना तर आपण त्यामध्ये तूप वापरलेलं आहे, त्यामुळे हे पीठ खूप घट्ट होईल. त्यामुळं आपल्याला लगेच शंकरपाळी बनवायला घ्यायची आहे. तर मी एक पिठाचा गोळा घेतला आणि त्याला अशा प्रकारे करून घेत आहे. यामुळं शंकरपाळीला लेयर्स खूप छान पडतात. पण तुमच्याकडे वेळ असेल तर करा, नाहीतर अशा प्रकारे बिलकुल करू नका, कारण आपलं पीठच इतकं छान तयार झालेलं आहे ना, तर आपल्या शंकरपाळीला एकदम मस्त लेयर्स पडणार आहे आणि एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार होणार आहे. आणि हे आता आपल्याला अशा प्रकारे थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे व आता मी त्याच्या साईडच्या कडा आहे ना त्या कट करून घेणार आहे. तर हे लाटून झाल्यानंतर मी लगेच तेल पण गरम करायला ठेवून दिलेलं होतं, म्हणजे आपली शंकरपाळी कट होईपर्यंत तेल पण गरम होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी याच्या कडाही कट करून घेतल्या आणि साईडचं पीठ काढून टाकलेलं आहे. तुम्ही वाटल्यास या कडा कटही नाही केल्या तरी चालेल. आणि आता शंकरपाळी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज छोटी मोठी कट करून घेऊ शकता शंकरपाळीची. तर मी अशा प्रकारे शंकरपाळी कट करून घेतलेली आहे आणि आता तेल पण आपलं गरम झालेलं असेल तर शंकरपाळी अशी आपल्याला थोडीशी मोकळी करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला टाकताना सोपं जाईल. तर शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला तेल मीडियम गरम लागणार आहे. तर तेल आता व्यवस्थित गरम आहे, गॅस मी कमी केलेला आहे आणि त्यामध्ये शंकरपाळी टाकून घेतलेली आहे. तर शंकरपाळी टाकल्यानंतर आपल्याला ती लगेच हलवायची पण नाहीये. तर शंकरपाळी मी अशा प्रकारे चमच्याने हलवून घेत आहे आणि गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तर शंकरपाळी तळत असताना आपल्याला मीडियम ते लो गॅसवरच तळून घ्यायची आहे. आपण जर शंकरपाळी फुल गॅसवर तळली ना तर ती बाहेरून तळली जाईल पण आतपर्यंत तळली जात नाही, म्हणूनच आपल्याला शंकरपाळी मीडियम ते लो गॅसवर तळून घ्यायची आहे.
आणि आता असं आपण शंकरपाळी तळत असताना आपल्याला साईडला दुसरी शंकरपाळीची बॅचही लाटून आणि कट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळीला किती छान कलर यायला लागलेला आहे. आणि मी साईडला शंकरपाळी कट करून पण ठेवलेली आहे, म्हणजे ही लगेच तळल्यानंतर ती शंकरपाळी लगेच तळता येईल. तर आता शंकरपाळी तळलेली आहे तर मी काढून घेत आहे. आणि ही शंकरपाळी काढल्यानंतर मी लगेच परत बाकी शंकरपाळी आता तळून घेणार आहे. तर नंतरही आपल्याला मीडियम ते लो गॅसवरच शंकरपाळी तळून घ्यायची आहे. आणि आपण असं शंकरपाळी तळताना साईडला जर दुसरी बॅच लाटून आणि कट करून ठेवली ना तर आपला वेळ पण खूप वाचतो आणि मध्ये गॅस पण आपल्याला बंद करायची गरज पडत नाही. तर मी अशाच प्रकारे आता बाकी शंकरपाळीही तयार करून घेतलेली आहे. आणि आपली 4 वाटी मैदा घेतला होता, त्यामध्ये एवढी शंकरपाळी तयार झालेली आहे. आणि शंकरपाळी पण एकदम मस्त खुसखुशीत तयार झालेली आहे. आणि तुम्हीही या दिवाळीला अशा प्रकारे शंकरपाळी एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण अशा प्रकारे जर शंकरपाळी बनवली ना तर बिलकुल तेलकट पण होत नाही आणि कडक पण होत नाही आणि तेलातही विरघळत नाही. एकदम परफेक्ट बिस्किटासारखी शंकरपाळी तयार होते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्की करा. Thank you.